राजीव गांधी क्रेडिट सोसायटी अध्यक्षपदी सुकुमार माळी, उपाध्यक्षपदी भाऊसो गावडे, संचालकपदासाठी युवकांना दिली संधी. श्री राजीव गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी कारदगा या संस्थेची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सालाकरिताची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होऊन या संस्थेच्या अध्यक्षपदी सुकुमार आ माळी यांची तर उपाध्यक्षपदी भाऊसो ल गावडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून एस आर कांबळे यांनी काम पाहिलं, तर संचालक म्हणून आकाराम खोत, विलास खराडे, चंद्रकांत बनकर, महेश स्वामी, सूरज माळी, संतोष बुडके, रियाज पटेल, रमेश जिरगे, सौ शीतल अलंकार, सौ शोभा करडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर नूतन अध्यक्ष सुकुमार माळी म्हणाले की, आज ज्या विश्वासावर राजीव गांधी संस्थेवर सर्व सभासदांनी पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध केली व अध्यक्ष म्हणून माझी निवड केली, त्या विश्वासाला पात्र राहून मी व सर्व संचालक संस्थेच्या व सभासदांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू, असं त्यांनी सांगितलं. या निवडीनंतर नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकांचा निवडणूक अधिकारी एस आर कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वागत सेक्रेटरी मोहन जळणे यांनी तर आभार सूरज माळी यांनी मानले. या प्रसंगी प्रकाश कडोले, शीतल वाघापुरे, नारायण शेंडे आदी उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.